जय भीम. मी Satish Gaikwad, Republican Party of India I राष्ट्रीय अध्यक्ष. बंधू आणि भगिनींनो, विषय असा आहे, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा 2024 गेल्या विधिमंडळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हा कायदा पास केलेला आहे. या कायद्याच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये लाँग मार्च आयोजित केलेला आहे. याची सुरुवात रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 सकाळी 8 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून पिंपरी चिंचवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे समाप्त होणार आहे. बंधूंनो, हा जो कायदा आहे हा कायदा नागरिकांचे मूलभूत हक्क नाकारणारा आहे. म्हणजे संविधानातील कलम 13, 15, 19, 21 या कलमाची पायमल्ली करणारा आहे. देवेंद्र फडणवीसजी विधिमंडळामध्ये ज्यावेळेस निवेदन करण्याची वेळ येते, अतिशय खोट्या पद्धतीचं ते निवेदन करतात. त्याचं कारण असं आहे, ज्या कायद्याच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने ते निवेदन केलेलं आहे, त्यांचं म्हणणं आहे की व्यक्ती व संघटनेवर कारवाई होणार नाही, परंतु कायद्यामध्ये जे आहे व्यक्ती संघटना यांच्यावर कारवाई होणार आहे. म्हणून माझं तमाम पुणेकरांना, तमाम नागरिकांना आव्हान आहे की या लाँग मार्चमध्ये 3 तारखेला मोठ्या प्रमाणात लाँग मार्चमध्ये सहभागी होऊन या कायद्याचा निषेध करावा असं मी सर्वांना विनंती करतो. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की हा लाँग मार्च जो आहे तो विशेष अधिवेशन घेऊन राज्याचं त्याच्यामध्ये हा कायदा रद्द करावा अशी आमची मागणी आहे. जय भीम.